शेतकरी बंधूंनो नमस्ते, मी विश्वासराव गलगटे. आत्ता आपण श्री राजेश देवकाते, मुक्काम पोस्ट पिंपळवाडी, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर यांच्या वांग्याच्या प्लॉटमध्ये आहोत आणि आपल्यासोबत पिंपळवाडी येथील आपले डिस्ट्रीब्युटर सिद्धिविनायक कृषी सेवा केंद्राचे संचालक गौतम जंजिरे पाटील सुद्धा आहेत. देवकाते भाजीपाला मागील कित्येक वर्षांपासून करतात. वांग्याला आपले आतापर्यंत जिगरा पॉवर प्लसचे तुम्ही भरपूर सारे व्हिडिओ पाहिले असतील शेंडा आळीसाठी किंवा फळ पोखरणाऱ्या आळीसाठी, परंतु कर्दन एक हजार वांग्यावरती देवकातेंनी वापरलेला आहे आणि कंटिन्यू वापरतात आणि कर्दन एक हजारच्या त्यांच्या अनुभवाविषयी आता आपण बोलणार आहोत. देवकाते साहेब नमस्ते.
नमस्ते.
मला सांगा, कर्दन एक हजार तुम्ही वांग्याला कोणत्या प्रॉब्लेमसाठी वापरलेलं आहे?
थ्रिप्ससाठी वापरतो आणि
थ्रिप्ससाठी. त्याच्या अगोदर कर्दन एक हजारच्या अगोदर तुम्ही थ्रिप्ससाठी काय काय वापरायचे?
सिमोडीस हे असं साधे साधेच घ्यावं लागायचे, पण त्याने काय,
सिमोडीस साधं नाहीये, फार मोठे
थोडीच बारीतलं आहे तुम्ही.
पण थ्रिप्ससाठी साधं नाही ना, साधं इथे, पण त्याच्यापेक्षा बी मला रिझल्ट कर्दनचा, कर्दन हजारचा जास्त भेटतोय.
सिमोडीस फार भारीतलं औषध आहे, ते आपण बोलूच. तुम्ही कर्दन एक हजारच्या अगोदर सिमोडीस वापरलेलं होतं, त्याच्या अगोदर काय स्पिनोसाइड वापरलं होतं, अजून
त्याच्या अगोदर स्पेनोसॅड वापर स्पेनोसॅड वापरलेलं वापरलेलं होतं.
असे साधं,
मग गौतम पाटील हे सगळे मोठमोठाले ब्रँड आहेत किंवा मोठमोठाले ब्रँड आहेत,
मोठमोठाले मोठमोठाले ते
पण तरी रिझल्ट नाही ना भेटला.
काय काय होत होतं?
आटोक्यात येत नव्हते.
त्यांनी रिझल्ट थ्रिप्सच जात नव्हते.
थ्रिप्स जातच नव्हता, म्हणजे फुलातला, देठाचा, पानावरचा, देठावरचा पण कधीच गेला नाही.
डेटाचा डेटावरचा कधीच गेला नाही.
मित्रांनो, वांगे उत्पादनामध्ये देठावरती जर थ्रिप्स असेल तर देठाला, संपूर्ण देठाला असे काळपट तांबडसर डाग पडतात. ते थ्रिप्समुळे पण असतात, लाल कोळीमुळे पण असतात. आणि ते जर देठावरती डाग आले तर वांग्याचं मार्केट पन्नास टक्क्यांनीच कमी पडतं. बरोबर बोलतो मी?
शंभर टक्के बरोबर बरोबर.
बरोबर बोलतो गौतम पाटील?
बरोबर बरोबर आहे.
निम्म्यानेच मार्केट पडतं. देठ आणि देठावरचा काटा जर चांगला असेल तर दहा रुपये उलट जास्त भेटतो रेट.
तर जास्त भेटतो शंभर टक्के.
बरोबर बोलतोय?
हम्म.
मग आता मला सांगा, तुम्ही मगाशी नावं घेतले, त्या औषधाचं तुम्ही किती दिवसांना फवारणी करायची पहिले?
कुठली सिमोडीची?
हा, आधीचे
स्पेंटॉर सिमोडिस आपण घेतलेलं.
दहा दिवसाला.
दहा दहा दिवसाला घ्यायचे.
हम्म नव्हते
थ्रिप्स हटत. मग नंतर तुम्हाला जंजिरे साहेबांनी कर्दन एक हजार विषयी बोलले.
बरोबर.
आता कर्दन एक हजारचा अनुभव काय?
थ्रिप्स म्हणजे बघा, हा देठ पीक कसा दिसतोय, जुनं वांग म्हातारं वांग झाले, ह्याचा देठ कसा फ्रेश दिसतो.
एकदम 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 ओके,
काल परवा एक दोन तीन दिवसच झालं मारलेलं. हा
देठाला काहीही नाहीये, फ्रेश आहे काटा.
काटा पण किती आलाय.
आणि जर तुम्ही जितकं जहाल औषध माराल काटा जिरतो, टकलं होऊन जातं.
हम्म हम्म हम्म
आपला तसा काय अनुभव आलाय का?
नाही, तसं नाही काय, काटा उलटा वाढलाय जास्त. नवीन वांग्याला कसा काटा आहे तसाच वाका बघा कसा टोचतोय तो.
बरोबर टोचतोय, पण कारण की हे ना ऑर्गॅनिक प्रॉडक्ट आहे.
<laughs> हा. हम्म. आणि मी बऱ्याच लोकांना हे सांगतोय,
हा
हा नाही, त्यांनी
दादांकडे आले बी असतील लोक
हा
सांगितल्यामुळे बरीच लोक आले.
माझ्याकडे येतात की थ्रिपसाठी काय वापरतोय, मग मी त्यांना हे सांगतो कर्दन एक हजार.
कर्दन एक हजार. जंजीर साहेब पुढे आण थोडं.
हा.
मला एक सांगा, आता दुकानदार म्हणून तुमच्याकडं किमान शंभर सव्वाशे कंपन्याचे लोक येतात, आमचं प्रॉडक्ट भारी.
हम्म. हो, येतात येतात. हं.
आपल्या प्रॉडक्टला कोणी नावं ठेवतं स्वतःच्या, कोणीच ठेवत नाही.
नाही ठेवत.
आमचं प्रॉडक्ट भारी, प्रत्येकाचे दावे असतात की प्रॉडक्ट आमचं खणखणीत आहे.
हं.
आता मला एक सांगा, नॉर्मन बोरलॉगचे तुम्ही सगळेच प्रॉडक्ट विकता, सगळे प्रॉडक्ट विकता, परंतु आज तुम्हाला आता मी नगरवरून खास हे डिलिव्हरी द्यायला आलो तुम्हाला, आणि तुम्ही म्हणाले की बा कर्दन एक हजारचं खास तुमचं अनुभव कसा आहे सांगा.
हो. हो, हो. कर्दन एक हजार आतापर्यंत ह्या थ्रिप्ससाठी म्हणा, लाल कोळीसाठी म्हणा, इतर औषधं जी लोकं नेत होती, त्याच्यातून बुवा थोडंफार राहतंय, पुन्हा दाट दाट मारावं लागत होतं त्यांना.
ते बंद ह्याच्यात
पण हे
परत येते
परत येते.
हा परत येतंय, पण हे घेतल्यापासून येण्याचा जो कालावधी तो लांबलाय लोकांचा. परत जरी आ- इ- जरी समजा हा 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 कुठल्याच
एन परत नाही नाही परमनंट नाही ना तर पृथ्वीतलावर कोणत्याच जीवाचा
नाही नाही,
ह्याच्यात नाही.
होणार नाही. परंतु
पण दिलंच पाहिजे.
हा आणि उ-
पण शेतकऱ्याला तो म्हणजे त्याला खर्च, शेतकऱ्याचा खर्च असेल, क्वालिटी असेल किंवा शेतकऱ्याची मानसिकता परत करण्याची.
हा खर्चात पण त्याचे हे होतंय ना आणि क्वालिटी राहते टिकून. हा.
कित्येक मी वांगे उत्पादक शेतकरी असे बघितलेत, शेंडाळीला वैतागून वांग लावायचं सोडून दिले,
हम्म. सोडून दिले. काहींनी बागा काढल्यात गेल्या वर्षी.
काढलात,
हे आपल्यापर्यंत पोहोचायच्या अगोदर आहे ना,
हम्म.
हा
या थ्रिप्सलाच वैतागून बागा काढल्यात.
बागा काढल्या.
आणि दुसरी गोष्ट अशी की ह्या थ्रिप्सचं आगमन तुमचं हे लाल कोळी हे याच्या अगोदर होतंय आणि थ्रिप्सला हे वापरलं ना, लाल कोळी हा कुठे येतच नाही
हम्म. येतच नाही.
येतच नाही.
शेतात. हा.
ऍक्च्युली ऍक्च्युली कर्दन एक हजार आपण काळा मावा, काळा थ्रिप्स, लाल कोळी, नागाळी ह्या सर्व रस शोषणाऱ्या किडींसाठी बनवलेलं प्रीमियम प्रॉडक्ट आहे. आपलं कर्दन पाचशे नावाचं पण प्रॉडक्ट आहे, पण कर्दन पाचशेचे काही लिमिटेशन्स आहेत. म्हणजे कर्दन पाचशे हे रेग्युलर हिरवा मावा, रे हिरवा थ्रिप्स अशा किडींना, रस शोषणाऱ्या किडींना ते सुंदर रिझल्ट देतं. परंतु कर्दन एक हजारचं वैशिष्ट्य असं आहे की ते काळा मावा, काळा थ्रिप्स, नाग आळी, लाल कोळी ह्या सर्वांना पुरून उरणारं प्रॉडक्ट आहे असं म्हटलं तर वावगं नाही ठरणार.
बरोबर.
रस शोषणाऱ्या किडींचा बाप आहे.
बापरे,
मला अजून एक सांगा, ऑर्गॅनिक प्रॉडक्ट फवारताना आणि रासायनिक प्रॉडक्ट फवारताना काय फरक जाणवतो?
ह्याच्यात असा लिंबासा म्हणजे कडवट असा हे आहे त्याच्यामध्ये.
नाही, पण जर
स्वतःला पण काय त्रास त्याचा काही?
स्वतः ह्याने ह्याने ह्या ह्याने अजिबात त्रास होत नाही ना, अजिबात नाही होत
तुम्हाला त्रास कधी जाणवला का? त्रास नाही ना होत? आणि इतर रासायनिकांनी?
त्रास, होतच नाही.
मग आता हे घरी खाऊ घालायला, हे फवारल्यानंतर घरी खाऊ घालायला तुमचं मन रासायनिकपेक्षा
नाही, ह्याच्यावर तर चांगलं होणार ना.
हम्म, हम्म,
हे फार महत्वाचं आहे. आज आपण
आपल्या वांग्याला चवच वेगळी लागते. हे औषध असले वा असले ना, वांग्याला चवच वेगळी लागते.
वांग्याला चव पण वेगळी लागते.
चव.
क्या बात आहे.
हम्म.
शेतकरी बंधूंनो, Norman Borlaug agriculture India private लिमिटेडमध्ये आपण जवळपास ऐंशी टक्के प्रॉडक्ट पोर्टफोलिओ आपला हा ऑर्गॅनिक आहे, दहा टक्के रासायनिक आहे, दहा टक्के जैविक आहे. ऑर्गॅनिक प्रॉडक्टची खासियत अशी असते, ऑर्गॅनिक प्रॉडक्ट हे सर्वच जीवसृष्टीला, पिकाला, मनुष्याला, प्राण्यांना हे हानिकारक नसतात, बरोबर. आज मार्केटमध्ये जे प्रॉडक्ट, रासायनिक प्रॉडक्ट वापरले जातात, खोटं सांगत नाही, कित्येक शेतकरी असे आहेत वांगा उत्पादक शेतकरी, त्यांच्या घरी त्यांच्या बागेतले एक वांगही खात नाहीत, का तर तीन तीन चार चार दिवसाला फवारण्या करतात, पण ते मार्केटमध्ये विकावं लागतं, त्यांचा नाईलाज असतो. परंतु असे कित्येक शेतकरी आता आपल्याकडे असे आहेत की आपले प्रॉडक्ट वापरायला लागल्यापासून बिनधास्त बागेतले वांगे तोडून आणतात आणि रोज घरी खातात. मी खोटं बोलतोय?
नाही. आणि थ्रिप्स आले ना त्याला काटे येतच नाहीत, काटा येतच नाही कुठला दादा,
बरोबर.
हम्म, हम्म.
काटा आपल्याला साबूत राहतो, त्याच्यामुळे मार्केट रेटला
शाबूत राहतो. मग एक चांगलं जातं ना.
चांगलं जातं. तुम्ही यांना पुढच्या वेळेस आपलं डॉक्टर जी असेल किंवा हाफा गोल्ड असेल त्यांना द्या, वांग्याची चमक वाढते.
हम्म.
गिर अमृत महत्वाचं म्हणजे गिर अमृत देऊन बघा.
हम्म.
गिर अमृत हे असं प्रॉडक्ट आहे देवकाते साहेब की गिर अमृत जर वापरलं ना तर वांग्याची रोगप्रतिकार शक्ती अजून तुम्हाला वाढलेली दिसेल. असं
हे आष्टी तालुक्यात नाही देता येणार का तुम्हाला?
आहे. आष्टी तालुक्यात पण देता येईल.
कुठं भेटतं? मला लय फोन येतात तिथून.
आष्टी तालुक्यातून, अहो आष्टी तालुक्यात आपले दोन डिस्ट्रीब्युटर आहेत.
हो.
आष्टीमध्ये प्रॉपर आपलं बेलेश्वर कृषी सेवा केंद्र आहे, संभाजी रेडेकर त्यांचे मालक
हम्म. ठीक.
त्यांचा पत्ता देऊ आपण पाहुण्यांना पण.
आहेत, तुम्हाला डेफिनेटली देता येईल.
आपल्याकडे घ्यायला यायचे होते ते औषधं.
होय का?
हो.
अरे वा, <laughs> आष्टी तालुक्यातून एन्क्वायरी येते आणि त्यांना बरं चला आपल्या माध्यमातून तुम्हाला सांगू इच्छितो की आष्टी तालुक्यात पण आपले प्रॉडक्ट आहेत आणि आष्टीमध्ये आपले डिस्ट्रीब्युटर आहेत बेलेश्वर कृषी सेवा केंद्र.
<laughs>
निश्चितच त्यांच्याकडे पण हे प्रॉडक्ट उपलब्ध होतील. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही जर चांगलं पिकवलं तर तुमच्या मनाला पण आंतरिक समाधान भेटेल की आपण विषमुक्त पिकवतोय, विषमुक्त लोकांना खायला देतोय, शिवाय तुमचा पण त्रास वाचतोय. बरोबर बोललो?
बरोबर बरोबर.
बरोबर.
इतर वांगे उत्पादक शेतकऱ्यांना कर्दन एक हजार विषयी काय सांगाल?
थ्रिप्ससाठी मी शंभर टक्के हेच घ्या, रिझल्ट शंभर टक्के भेटतो. काही लोकांना काढून टाकले वांगे,
ह्या वातावरणात
थ्रिप्समुळे
थ्रिप्सच हटले नाही ह्या वातावरणात.
थ्रिप्सनीच जास्त लोक त्रस्त आहेत,
ह्या वातावरणात
हा.
जास्त थ्रिप्सनी त्रस्त आहेत.
थ्रिप्सने जास्त त्रस्त आहे. धन्यवाद. चला, Norman Borlaug agriculture India private लिमिटेडचे सर्व उत्पादनं पिंपळवाडी येथील सिद्धिविनायक कृषी सेवा केंद्र इथे उपलब्ध आहेत आणि गौतम जंजिरे पाटलांकडं अनुभव पण खूप मोठा आहे. तुम्हाला वांग्याविषयी किंवा इतर उत्पादनांविषयी काहीही माहिती हवी असल्यास गौतम जंजिरे पाटलांना निश्चित संपर्क करा. धन्यवाद.